अरे मला नाही खायचं.
का
का?
कारण
काय ना तो भाजी न कुठं ककडी ते असते काय कुठं खायला?
बापाने ठेवलंय का तुला चांगला चांगला बंबुऱ्या?
हा.
हा, जे आहे ते खायचं नाही, बॉम्बला हिंडायचं. आता तिथून उतरून आलं चांगलं कुठून आणलं तुला रोजच म्हटलं.
कल्याणी तांब्या भरून आण.
अरे मटण नाही पण जरा पुऱ्या, श्रीखंड,
हा हा,
आता पुऱ्या कालच खाल्ल्यात की बाबा.
कुठं नुकती, भजे, भात हे दिलंय सोडून अन सकाळ सकाळ ते काय
दे ना पैसे, पैसे दे ना, पैसे दे ना, दे पैसे. खंड आणते कुठं काय नु दंड आणते, दे पैसे, दे पटकून पैसे.
खायची काय की भाजी दिली आणून ते हे आपल्या मला जेवायचं नाही,
ए बा, खायचं ना खायचं नाही तर चौकशी करायची नाही.
चल जेवायला चल. कल्याणी धरी हे, ती वाटी आण इकडे धरून.
हो, जे आहे ना, जे समोर येईल ना ते खायचं, अधिक पण करायचं नाही.
मला नाही जेवायचं.
तुझी तुझी जी रंगली जीभ ती तुला चांगला चटका पाहिजे.
हा जीभ रंगली.
ती वाटी आण हळू धरून.
हो,
काहीतरी आपलं उघड डोक्याला ताण, जेवण जेवण मला नाही जेवायचं बरं.
नको ना जेव मग, तुला कोण जेव म्हणतोय?
अरे जेव ना.
निघ, नाही जेवायचं निघ.
काल पुऱ्या खाल्ल्यात लग्नातल्या.
रोज चांगलं तर असं वाटतंय तुम्हाला? हा,
अरे मी म्हणलं श्रीखंड बिरखंड असून काही.
बापान ठेवलंय श्रीखंड नेहमी.
धर धर.
हा, नाही खायचं ना नको खाऊ.
हे? दे मला शंभर, माझ मी ना- नाश्ता करतो.
माझ्याजवळ रुपया नाही, रुपया नाही माझ्याजवळ, नाही देणार मी, देऊ शकत नाही.
बरं दे एवढी बार, दे एवढी बार दे माझी. अगं आई, आई म्हणजे कोण असती?
हो, देव असतोय आई, पण आईपाशी काही नाही, रुपया नाही, मी देणार नाही, मी देऊ शकत नाही.
हा, देवाला सगळ्याच्या घरी जाता येत नाही म्हणून ती आई बनली तिने.
हा,
आणि माझी आई ही सगळ्यात भारी आई.
मोठी आहे तू, किती प्रयत्न केले ना घुलवायचे तर मी घुलत नाही, तुला रुपया देऊ शकत नाही मी.
माझी आई, माझी आई ही सगळ्यात चांगली आई आहे.
हा, तुला मी रुपया देऊ शकत नाही.
ती असं म्हणती, ती असं म्हणती म्हणती आणि भासकून देती दोन, आणि ते मी दोनशे देती.
काळ्या दगडावरची रेघ. हा, नाही देणार, नाही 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 देणार. शंभर नाही, पन्नास नाही, पंचवीस नाही, एक लाल इम्पी नाही ती कुठं नाही, नाही देणार, नाही देणार मी.
अगं एक राईस खातो, पुऱ्या पुरी भाजी खातो आणि अं,
ते म्हणते ह्यांचे भांडण.
अहो तिथं दोन दोन भाज्या आहेत, भाकर आहे, आंबा आहे, अनारसे आहेत,
बघ ना किती केलंय, बघ ना हे किती केलंय. हा
शंकर पाळे तर
हा किती आणि तुला
सगळं आहे ना, खाना बघा ना.
तू खाय, तू खा, तू खा.
चांगलंच लागतंय, मानून द्यावं लागतंय ना.
आणून द्यावं लागतं आणि कुठं काय.
हा,
सर बाजूला सरक.
नेक जा, ए जाऊ दे का त्याला,
अहो खा ना दोन घास.
जा हात लावून आता पळ,
पुन्हा आहेत का हाटल्यामध्ये खायला पैसे?
राणा काय केलं?
जा जा जा.
राणा काय केलंय?
काही नाही केलं राणा, स्वयंपाकच केला नाही.
जरा तसंच पाहिजे बघ, असं असतंय.
हो.
ठोकर मारली ना तर ती ठोकरच बसती.
अगं टोकर नाही, अन्न हे,
हा, ठोकर बसती,
खायचं का वडा खातो का?
अन्न हे पूर्ण ब्रह्म असतंय काय?
ठोकर बसती, ठोकर. कवा बी चांगलं म्हणून ही खायचं.
हा, तुला खायचंय का?
हम्म,
तुम्हाला खायचं नव्हतं ना?
हा, आता खाताय सगळं.
खातो ना थोडं, खातो ना थोडं.
हा, रानात बी काही नाही म्हणलं कसं चटकून
हा खा.
अगं पुन्हा मी असं गेलो का बगर जेवता, ती हुरहुर लागत तिच्या मनाला.
बस.
हा, हुरहुर लागल.
हम्म.
माय माझं लेकरू बगर जेवता गेलं, माय
अरे
त्यांना माहिती, त्यांना माहिती त्यांचं लेकरू लय शहाणं आहे म्हणून.
माझं लेकरू बगर जेवता गेलं.
तुझ्या पोटाला भूक लागली म्हणून तू वापस आलास. हा, शिळी भाकर दे मला इकडं. ए झाले का?
जेवा मग.